पण आपला पॉईंट नाही तयार झाला पाहिजे आपल्याला, बरोबर. त्याच्यासाठी बरोबर आपला हा शेप इथे. तर बघा हे या पद्धतीने मी इथे कट करून घेते. ओम साईराम मैत्रिणींनो, Jayshree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आजचा आपला व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे प्रिन्सेस कट पॅटर्न कसे बनवायचे. तर बघा अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणजे बघा त्या व्हिडिओचा रेफरन्स घेऊनच म्हणजे तेच पेपर पॅटर्न्स वापरून आपण त्याचमध्ये तिथून पुढे कुठे आपल्याला फक्त प्रिन्सेस कटसाठी म्हणजे प्रिन्सेस कटचा पोर्शन देण्यासाठी आपल्याला एक्झॅक्टली कुठल्या पार्टमध्ये बदल करायचा असतो ते फक्त आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण बघा बाकी सगळं तर तुम्हाला मी आत्तापर्यंत शिकवलेलं आहे. जे आपले basic to advance blouse master class आहे त्याच्यामध्ये आपले जे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठपर्यंतचे जे व्हिडिओ आपले आलेले आहेत ते व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा रेफर करायचे आहेत. त्याच्यामध्ये मी तुम्हाला अगदी पहिल्यापासून की कशा पद्धतीनं आपल्याला मेजरमेंट घ्यायचे असतात, त्यानंतर ते आपल्याला कशा पद्धतीनं त्यांचं कॅल्क्युलेशन करायचं असतं, शोल्डर कशा पद्धतीने आपल्याला कॅल्क्युलेट करून काढायचं असतं आणि कुठल्या साईजमध्ये किती शोल्डर मायनस करायचं, किती डीप गळा असेल तर कशा पद्धतीनं आपण शोल्डरमधून किती मायनस करायचे असतात, यासाठीचे लागणारे सूत्र किंवा फॉर्म्युले किंवा चार्ट हे सगळं तुम्हाला या पहिल्या आठ व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर हे सगळं तुम्हाला मिळाल्यानंतर आता आपण इथून पुढे मात्र अगदी प्रिन्सेस कट म्हणा किंवा कटोरी म्हणा या ब्लाउजांची कटिंग आणि त्याचबरोबर त्यांचं स्टिचिंगसुद्धा बघणार आहोत. आतापर्यंतचे जे हे व्हिडिओ आहेत हे आपले पूर्ण बेसिक आहेत. जोपर्यंत तुमचा बेस परफेक्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्या पुढची स्टेप घेणं अवघड असतं. त्याच्यामुळे जे पण कोणी पहिल्यांदा आपला हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी पहिल्यांदा आपला हा basic to advance blouse master क्लासचे जे एक ते आठ व्हिडिओ आहेत ते तुम्ही पहिल्यांदा बघायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ बघायचा आहे. कारण जर तुम्ही पहिले व्हिडिओ बघितला तरच तुम्हाला इथून पुढे आपण काय करत आहोत हे तुमच्या लक्षात येणार आहे. त्याच्यामुळे जरूर पहिले व्हिडिओ रेफर करा आणि मग आजचा आपला व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते की आपण कशा पद्धतीने कोण कोणत्या पार्टमध्ये की जिथे आपल्याला काय मॅनेज करायचं आहे किंवा कुठे आपल्याला चेंज करायचं आहे की ज्यामुळे वन टक्स ब्लाऊज आपण जे शिकलेलो आहोत त्याच पॅटर्नमध्ये आपल्याला फोर टक्सही करता येतो, वन टक्सही करता येतो, त्यानंतर प्रिन्सेस कटसुद्धा करता येतो आणि त्याचबरोबर बेल्ट ब्लाऊजसाठी सुद्धा त्याचमध्ये आपल्याला मार्किंगमध्ये ॲडजस्टमेंट करायची असते. तर ती कशी करायची असते हे सर्व आपण इथून पुढे स्टेप बाय स्टेप डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण तुम्ही पहिल्यांदा हा बेस परफेक्ट करून घ्यायचा आहे आणि यानंतर आपण हे सर्व बघणार आहोत. यानंतरचा अजून एक व्हिडिओ असणार आहे जो आपला पुढचा येईल, तो असणार आहे आपला एक ते आठ व्हिडिओ आहेत किंवा आजचा जो नववा व्हिडिओ आहे या सगळ्यांवरती एक रेफरन्स म्हणून व्हिडिओ मी घेणार आहे की सगळ्यांची उजळणी आपण त्या व्हिडिओमध्ये करणार आहोत, जो आपला दहा नंबरचा व्हिडिओ असेल तर तो सुद्धा जरूर बघा, कारण जे पण कोणाला आत्तापर्यंत काही डाऊट असतील काही असेल तर ते तुमचे त्यामध्ये जरूर क्लिअर होतील. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा हा जो पेपर पॅटर्न आहे तो आपण बनवलेला आहे basic to advance blouse master क्लासमध्ये. फर्स्ट सेकंड पहिल्या व्हिडिओमध्ये आपण मेजरमेंट कसे घ्यायचे बघितले, बरोबर. त्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण या पॅ पेपर पॅटर्नचं ड्राफ्टिंग कसं करायचं ते आपण बघितलेलं आहे. कोणता पेपर पॅटर्न आहे हा? फ्रंट, बॅक पॅक आणि वन टक्स ब्लाऊज आहे आणि फ्रंट आहे ती डीप आहे, बरोबर. या पद्धतीचा पॅटर्नचा ब्लाऊज आपण फर्स्टला ड्राफ्टिंग केला होता. तर याच पॅटर्नवरती मी तुम्हाला आज प्रिन्सेस कटचा शेप आपल्याला कसा द्यायचा आहे ते दाखवणार आहे. तर बघा हा जो पेपर पॅटर्न कसा बनवलेला आहे हा तुम्ही दोन आणि तीन नंबरचा व्हिडिओ बघितलात की तुम्हाला अगदी डिटेलमध्ये या व्हिडिओची सगळी ड्राफ्टिंग कळणार आहे. आणि याचवरती आपण आज प्रिन्सेस कटचा शेप कसा द्यायचा त्याच्यासाठी बघा हा आहे आपला बॅक पार्ट, हा आहे आपला फ्रंट पार्ट. तर या फ्रंट पार्टचा आपण मी दुसरा पार्ट बनवून घेतलेला आहे. तर बघा हा आहे या असाच्या असा आपण हा फ्रंट पार्ट इथे ड्रॉ करून घेतलेला आहे बघा या पद्धतीने. आणि याचवरती मी तुम्हाला आता आपला शेप कसा द्यायचा आहे ते तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर या पार्टवरती आपण बघणार आहोत, हा पार्ट आहे तो आपल्याला पेपर पॅटर्न म्हणून आपल्याला ठेवून देणार आहोत आपण आपल्या या पार्ट बरोबर, बरोबर. तर याचवरती आता मी तुम्हाला कशा पद्धतीने प्रिन्सेस कटचा शेप घ्यायचा आहे ते या पॅटर्नवरती तुम्हाला दाखवणार आहे. तर चला यासाठी आपल्याला पहिल्यांदा बघायचं आहे ते म्हणजे आपण जे इथे पिनअप करून ठेवलेले आहेत दोन, ते आपल्याला पहिला काढून घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी तर बघा हे जरी नाही काढलात तरीसुद्धा चालू शकतं. तर याच पॅटर्नमध्ये अगदी थोडासा बदल केलात की तुम्हाला यामध्ये प्रिन्सेस कटचा पॅटर्न अगदी परफेक्ट बनवता येणार आहे. तर प्रॉपर पिनअप केलेलाच आहे, बरोबर. पिनअप करूनच घ्या तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. तर या पद्धतीने इथे आपण हा ठेवून घेतला. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर या आणि या पॉईंटचा जो पण बघा इथून मार्क केलं इथंपर्यंत हा ठेवून घेतला, इथला आपल्याला सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे, जो आपला इथे हा सेंटर पॉईंट आलेला आहे, बरोबर. आता या सेंटर पॉईंटपासून आपल्याला तीन सूत अंतर मार्क करायचं आहे. तर इथे मी हा पॉईंट ठेवला दोनचा, त्यानंतर हे एक, दोन आणि तीन, तीन सूत कुठे आलं, इथं आलं, म्हणजे अर्ध्या इंचाला थोडंसं कमीच, तीन सूतवरती मी मार्क केलं. आणि या पॉईंटपासून जिथे हे बघा हा आपला जिथे टक्स पॉईंट आपण ही पहिली लाईन आणि ही दुसरी लाईन जिथे दोन्ही मॅच केलेले आहेत त्या पॉईंटपासून अर्धा इंच आपल्याला खाली मार्क करायचं आहे. तर ते कसं करायचं, तर बघा हा मी एकचा पॉईंट इथे या पॉईंटवरती ठेवला, कुठे जिथे शिलाईचा पॉईंट आपण लाईन धरलेली आहे तिथे ठेवला, तिथून खाली आपल्याला अर्धा इंच मार्क करायचा आहे. तर इथे मार्क केलं, इथे मार्क केल्यानंतर आता आपल्याला या कर्व शेप पट्टीचा वापर करायचा आहे आणि या शेप पट्टीचा वापर करून आपल्याला बघा या पॉईंटपासून हा जो पॉईंट आहे तो हा पॉईंट आपला इथे आला पाहिजे, बरोबर. आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट हे तीनही आपल्याला या लाईनवरती घ्यायचे आहे. कुठेही आपला पॉईंट ज तयार नाही झाला पाहिजे, अगदी कर्व शेपमध्ये आपल्याला हे आलं पाहिजे. तर पहिल्यांदा आपण इथून इथंपर्यंतच लाईन देऊन घेऊया. बघा या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत आपल्याला कुठेही, बघा हे मी इथं घेतलं तर या इथून ही लाईन मी इकडे पुढे ड्रॉ करते आणि त्यानंतर या पॉईंटला आपल्याला थोडंसं इथून घ्यावं लागेल, कारण या इथे पण आपला पॉईंट नाही तयार झाला पाहिजे आपल्याला, बरोबर. त्याच्यासाठी बरोबर आपला हा शेप इथे कसा येतोय ते बघायचं आणि मग आपल्याला ही लाईन ड्रॉ करायची आहे. तर बघा अगदी प्रॉपर शेप आपला इथे आलेला आहे, ज्यामुळे इथे आपला कोणताही पॉईंट पण तयार झालेला नाही. आणि तसं बघितलात तर बघा इथे आपल्याला जास्त बाहेर पण घ्यायचं नाही आहे, हां इथून आपल्याला थोडंच घ्यायचं आहे की ज्यामुळे इथे जास्त कोना नाही निर्माण झाला पाहिजे. आता इथे बघा थोडासा आपल्याला कोना जास्ती वाटतोय ना, तर हे आपल्याला एवढं अंतर नाही घ्यायचं आहे, आपल्याला थोडासाच कर्व शेप घ्यायचा आहे. तर याच्यासाठी आपण ही दुसरी लाईन आहे ही आपण थोडीशी आतनं घेणार आहोत. तर बघा इथून हा या लाईनपर्यंत रेड लाईन घेतली मी आणि त्यानंतर या पॉईंटबरोबर हे इकडं आपलं बरोबर आलेलंच आहे, बरोबर. तर हा जो आहे तो हा आतला शेप आपल्याला घ्यायचा आहे. ओके, तर आता आपल्याला हा शेप कट करून घेऊया की ज्यामुळे तुम्हाला एक्झॅक्टली प्रिन्सेस कटचा शेप कसा येतोय तेही कळेल. आता मी हे इथं पिनअप करून घेते. आपण पिना नसत्या काढल्या मघाशी तरीही चाललं असतं, पण तुम्हाला समजावं म्हणून मी त्या पिना काढून तो पोर्शन कशा पद्धतीने आत गेलेला आहे हे दाखवण्यासाठी मी त्या पिन काढून घेतल्या होत्या. तर त्या नाही काढल्या तरीही चालणार आहे. तर बघा हे मी या पद्धतीने इथे ठेवलं. आता या शेपवरून मी कट करणार आहे आणि या शेपमध्ये कट करताना अजून एक काळजी म्हणजे या बाजूचा जो हा पोर्शन आहे तो पण आपल्याला कट करायचा आहे, कारण प्रिन्सेस कटमध्ये हा पोर्शन आपण जोडत असताना इथे पण आपल्याला अंतर हवं आहे. आपण इथे अंतर सोडलंय बरोबर वन टक्समध्ये, पण इथे आपण जर हे अंतर इथेच ठेवून हे फक्त कट केलं तर मग आपल्याला इथे अंतर ठेवायला ते जुळणार नाही बरोबर, बरोबर. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, हा पोर्शन पण कट करायचा आहे आणि त्यानंतर दोन्ही बाजूंमध्ये अंतर म्हणजे शिलाई मार्जिन आहे ते ॲड करायचं आहे. पहिला कट करून घेऊया आणि त्यानंतर मी तुम्हाला यामध्ये कशा पद्धतीने आपण कोणत्या कोणत्या बाजूला मार्जिन ॲड करायचं आहे तेही सांगणार आहे. तर बघा हे या पद्धतीने मी इथे कट करून घेते. ओके, तर आता बघा हा जो पोर्शन आहे तो हा आपला थोडासा या पद्धतीने आलेला आहे बरोबर. तर तुम्ही हा शेप आहे तो असा पुढे घेऊ शकता आणि या कर्व शेप आपल्याला इथे ठेवून घ्यायचा आणि हा शेप याबरोबर बघा या पद्धतीने देऊन घ्यायचा, म्हणजे आपल्याला हा पार्ट पुढचा कट झाला तरी आपल्याला काही त्याचा प्रॉब्लेम येणार नाही. ओके ओके, तर हे आता आपण कट करून घेऊया.
आणि इथे सुद्धा व्यवस्थित आपला कर्व शेप आला पाहिजे, कुठे इथे टोक नाही आलं पाहिजे. तर हे कट झाल्यानंतर बघा या पद्धतीने आपला हा पोर्शन तयार होणार आहे. आणि इथे बघा इथे थोडासा टोक आल्यासारखा दिसतोय ना आपल्याला, तर तो टोकसुद्धा आपल्याला कर्व शेपमध्ये देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला बघा या पद्धतीने इथे पट्टी ठेवल्यानंतर तुम्हाला इकडे थोडासा पोर्शन बघा हा जास्त वाटतोय, बरोबर, तर तो तेवढाच आपल्याला इथे कट करायचा आहे. तर हा मी पहिला मार्क केला आणि त्यानंतर हा पोर्शन आहे तो मी इथे कट करून घेते. तर ही एकच लाईन होती. तर या पद्धतीने हा आपला प्रिन्सेस कटचा पार्ट तयार झालेला आहे. आणि या पार्टमध्ये तुम्हाला जर समजा काय करायचं आहे तर याच्यात थ्री पीस प्रिन्सेस कट तुम्हाला मार्किंग करायचं आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल, फक्त तुम्हाला खालच्या बाजूनी तुम्हाला जेवढी क्रॉसपट्टीचं मार्किंग तुम्हाला हवं आहे तेवढ्याच तुम्हाला यामध्ये मार्किंग करायचं आहे. तर ते कसं करायचं, आपलं लोअर बसचं मार्किंग किती आलं होतं त्याच्यामध्ये एकतर तुम्ही वरच्या बाजूने अर्धा इंच प्लस करून मार्किंग करू शकता किंवा तुमचा बेल्ट खाली तुम्ही किती इंचांचा घेतलेला आहे ब्लाऊजमध्ये, म्हणजे लोअर बसच्या खाली लोअर बस समजा आपलं सा चौदा इंच आलेलं आहे तर खालच्या बाजूला आपण दोन इंच किंवा दीड इंच एक्स्ट्रा घेतलेलं असतं, बरोबर. तर ते किती घेतलंय तुम्ही, दोन इंच जर घेतले, आपण ह्या ब्लाऊजमध्ये दोन इंच घेतले मैत्रिणींनो, आपण खालच्या बाजूला किती अंतर एक्स्ट्रा घेतलेलं लोअर बसच्या खाली, तर दोन इंच अंतर आपण एक्स्ट्रा घेतलं होतं. तर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करून बेल्टसाठी मार्किंग करायचं आहे. याच्यासाठी तुम्ही खालच्या बाजूनी हे बघा या बाजूनी अडीच इंचांवर मार्क करायचं आहे. ओके, तर बघा या बाजूनी अडीच इंचांवर मार्क केलं, सेम आपल्याला इथे पुढे सुद्धा अडीच इंचांवर मार्क करायचं आहे आणि ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर सेम कटोरीचा आपला हा प्रिन्सेस कटचा पार्ट आहे त्यावरती सुद्धा खालून या पद्धतीने अडीच इंचांवर मार्क केलं, इथे पण अडीच इंचांवर एक मार्क करायचा आणि ही लाईन आहे ही ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर या बाजूतून बघा आपण वरती घेतलेला आहे पाऊण इंचांवर. ओके, म्हणजे हे बघा या इथे मी दोनचा पॉईंट ठेवला तर हे बरोबर पाऊण इंच वरती घेतलेला आहे आणि पाऊण इंच, एक मिनिट जवळ दाखवते, तर हा फक्त या बाजूने म्हणजे जिथे आपण हुक आणि आय बनवणार आहोत तो हा पोर्शन आहे या बाजूला. तर या बाजूनी पहिला अडीच मार्क केलं, अडीचच्या वरती आपल्याला पाऊण इंच घ्यायचं आहे. तर पाऊण इंचांवर बघा या पद्धतीने मी इथे मार्क ठेवला आणि पाऊण इंचांवर मार्क केलं आणि ह्या पद्धतीने प्रिन्स जी आपली शेप पट्टी आहे ती आपल्याला या पद्धतीने ठेवायची आणि इथे बरोबर हे मार्क करून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला याच्यामध्ये हे तुम्हाला थ्री पीस प्रिन्सेस कट हवा असेल तर तुम्ही हे कट करायचं आहे, हे पण कट करायचं आहे. ओके, आणि हे कट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आता हे परफेक्ट आपलं मार्किंग झालं, बरोबर. पण इथे जेव्हा आपण हा कट देऊ त्यावेळेला आपल्याला हा आणि हा पार्ट जोडण्यासाठी इथे आपल्याला अंतर लागणार आहे, बरोबर. आपण टोटल उंचीमध्ये एक इंच प्लस केले, वरच्या बाजूला अर्धा इंच आणि खालच्या बाजूला अर्धा इंच. पण जेव्हा आपण इथे कट कर करू आणि जोडू त्यावेळेचं अंतर यामध्ये मॅ अंतर दिलेलं नाही, त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा आपण हा three piece princess cut cut करू त्यावेळेला आपल्याला या ठिकाणी हे दोन पार्ट एकमेकांना जोडण्यासाठी या बाजूला पण अर्धा इंच आणि या बाजूला पण अर्धा इंच, किंवा जर तुम्ही तीन सूत वापरत असाल शिलाईसाठी तर या बाजूनी तीन सूत आणि या बाजूनी तीन सूत, म्हणजे हा पार्टमधनं कट होणार आहे, हा सेपरेट होईल आणि हा पण सेपरेट होईल. तर इथे पण अंतर तुम्हाला ॲड करायचं आहे आणि या पार्टमध्ये पण तुम्हाला अंतर या बाजूला ॲड करायचं आहे, जेवढं शिलाईमध्ये तुम्ही पकडणार आहात तेवढं. आणि आता यामध्ये आपण लिहून ठेवूया की कुठे कुठे अंतर कटोरीमध्ये. आता मी हा three piece princess cut cut करणार नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला इथे कट देणार नाही आहे. तुम्ही करणार असाल तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. तर बघा इथे आपल्याला मार्जिन ॲड करायचं आणि या बाजूला जिथे हा प्रिन्सेस कट या बाजूवर आपण जोडणार आहोत तर या बाजूला पण इथे मार्जिन पॉईंट फाईव्ह ॲड करायचं आहे. ओके, तर हे या पद्धतीने आपलं ड्राफ्टिंग झालेलं आहे. प्रिन्सेस कटमध्ये तुम्ही हा स सिम्पलही प्रिन्सेस कटमध्ये बघू शकता किंवा थ्री पीस प्रिन्सेस कट करायचा असेल तर या पद्धतीने तुम्ही कटिंग घेऊ शकता. तर त्याचबरोबर याच्यामध्ये या बाजूला तुम्हाला इथे एक टक्स दिल्यानंतर आणि जर तुम्ही हा कट फोर टक्स ब्लाऊज बघायचा आहे त्यावेळेला मी तुम्हाला फोर टक्सचं डिटेल सांगेन. आता कन्फ्युजन होऊ दे नको, त्यामुळे मी आता याच्यामध्ये तुम्हाला अजून काही सांगत नाही. जे आपलं हे ड्राफ्टिंग झालेलं आहे तेवढ्याची तुम्ही आज प्रॅक्टिस करा. यानंतरचा भाग आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला याच पद्धतीने पुढचे व्हिडिओ पाहत राहा आणि या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल, काही कळलं नाही किंवा समजलं नाही असं होत असेल तर मला कमेंट करून जरूर विचारा. तर बघितलं मैत्रिणींनो कशा पद्धतीनं आपण वन टक्स ब्लाऊजमध्येच त्याचा प्रिन्सेस कटमध्ये कन्वर्ट केलं. तुम्हाला सुद्धा जर याच पद्धतीच्या ट्रिक्स टिप्स शिकायच्या असतील आणि अजून ॲडव्हान्समध्ये तुम्हाला ब्लाऊज शिकायचा असेल तर तुम्ही जरूर आपले हे व्हिडिओ फॉलो करा की ज्यामुळे तुम्हाला या पद्धतीच्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स एकाच ठिकाणी बघायला मिळतील. आणि त्याचबरोबर आपल्या शिवण क्लासचे व्हिडिओसुद्धा basic to advance blouse master क्लासचे चालू आहेत, ते जरूर बघा. इथे कोणतीही तुम्हाला फी द्यायची नाही आहे, फक्त तुम्हाला त्याच्यासाठी तुमचा वेळ द्यायचा आहे. जर तुम्ही तुमचा वेळ दिला तर तुम्ही लवकरात लवकर शिकू शकाल आणि जितकी जास्त तुम्ही प्रॅक्टिस करणार आहात तितके लवकर तुम्हाला त्या गोष्टी कळणार आहेत. तर बघा, जर तुम्हाला basic to advance blouse master class म्हणजे पहिल्यांदाच जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला जर basic to advance blouse master class करायचा असेल आणि तोही फ्रीमध्ये, तर या बाजूला दिलेल्या व्हिडिओवरती क्लिक करा की ज्यामुळे तुम्हाला इथे basic to advance blouse master क्लासचा मी कोर्स पूर्ण लिंक दिलेली आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ लिंक वाईज तुम्ही हे व्हिडिओ बघत जा की ज्यामुळे तुम्हाला कोणताही ब्लाऊज कटिंगमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. बेस तुमचा परफेक्ट व्हायचा असेल तर हे व्हिडिओ जरूर रेफर करा. आणि त्याचबरोबर स्लीव्ज कटिंग कशा करायच्या असतात हे आपण इथे या बाजूला दिलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही क्लिक करून बघू शकता की बाही पॅटर्न कशा पद्धतीने बनवायचे असतात. तर हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही जरूर रेफर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची.